नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओएसिस करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत maha T E T paper क्रमांक एकसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे परिसराभ्यास. परिसराभ्यास या विषयाच्या अंतर्गत भूगोल, इतिहास, राज्यशास्त्र, नागरिकशास्त्र या विषयाचे प्रश्न तुम्हाला विचारलेले असतात. मागील सात वर्षाच्या ज्या प्रश्नपत्रिका झाल्या आहेत त्या प्रश्नपत्रिकेमधील आपण इतिहास या विषयाचे प्रश्न सर्व कलेक्ट केले आहेत. मागील सात वर्षाच्या प्रश्नपत्रिकेमधून एकूण छप्पन प्रश्नांचं इतिहासाचे वाचन आपण या व्हिडिओमध्ये करून घेऊ, जेणेकरून येणाऱ्या एक्झामला तुम्हाला परिसर अभ्यासामध्ये नेमकं इतिहास इतिहासावर कसे प्रश्न विचारले जातात याचा आपल्याला एक अंदाज येईल आणि आपण त्या पद्धतीने अभ्यास करू. दोन हजार एकवीसमध्ये जो पेपर झाला होता त्यामध्ये बघा प्रश्न काय होता, भारताच्या संदर्भाने प्राचीन इतिहासाचा कालखंड कोणता? तर भारताचा प्राचीन इतिहास म्हणजे पर्याय दोन, अश्मयुगीन काळापासून इसवी सनाच्या आठव्या शतकापर्यंतचा इतिहास म्हणजे प्राचीन इतिहास. त्यानंतर नेक्स्ट, खालीलपैकी योग्य विधाने कोणती? हडप्पा संस्कृतीला सिंधू संस्कृती असे म्हणतात, बरोबर आहे. हडप्पा व मोहनजोदडो या दोन्ही ठिकाणांच्या अवशेषामध्ये समान वैशिष्ट्य दिसून आली, हे पण बरोबर आहे. हडप्पा व मोहनजोदडो ही दोन्ही शहरे आज पाकिस्तानमध्ये आहेत, म्हणजे अ ब क ही तीनही विधाने बरोबर आहे. त्यानंतर नेक्स्ट, मानवी उत्क्रांतीच्या टप्प्यातील बुद्धिमान मानव कोणत्या नावाने ओळखला जातो? तर मानवी उत्क्रि उत्क्रांतीच्या टप्प्यातील बुद्धिमानव बुद्धिमान मानव म्हणतात क्रोमॅनॉन मानव यास. त्यानंतर शिवकाळात हिंदवी स्वराज्याचा साम्राज्याचा भाग नसलेला प्रदेश किंवा ठिकाण दर्शविणारा पर्याय कोणता? जे हिंदवी स्वराज्याचा किंवा साम्राज्याचा भाग नव्हता, तर म्हैसूर आणि मदुराई. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सहकाऱ्यांना उद्देशून बोलत आहेत असा प्रसंग कल्पून कोणी काव्यरचना केली आहे? तर ही काव्यरचना केली आहे सुब्रमण्यम भारती. हे तमिळ कवी आहेत, तर त्यांना तमिळ काव्याचे पितामह असं देखील म्हटले जातं. त्यानंतर मध्ययुगीन भारताचे पहिले आरमार दल कोणत्या शतकात उभारले गेले? तर मध्ययुगीन भारताचे पहिले आरमार दल हे सतराव्या शतकामध्ये उभारले गेले. त्यानंतर नेक्स्ट, छत्रपती शिवाजी महाराज शिवनेरी, समर्थ रामदास काय? तर समर्थ रामदासांचा जन्म जांब या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतर शिवराय आपल्या सेवकांची सहकाऱ्यांची पित्यासारखी काळजी घेत या वाक्याशी संबंधित स्पष्टीकरण देताना विद्यार्थ्यांना शिक्षक कोणाचा दाखला देणार नाहीत? तर मदारी मेहतर तर ते सहकारी होते, ठीक आहे. त्यानंतर कान्होजी जेधे हे पण स्वराज्य स्थापनेपासून शिवरायांसोबत होते. प्रतापराव गुजर हे तर सरसेनापती होते. बाजी घोरपडे यांचा दाखला देता येणार नाही. म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कारण पर्याय एक, दोन आणि तीन मधील सर्व शिवरायांचे सहकारी होते. त्यानंतर नेक्स्ट, शिवरायांच्या काळात बारगीर हे संबोधन पद कोणत्या सैन्य दलाशी संबंधित आहे? तर घोडदळाशी संबंधित आहे, कारण बारगीर म्हणजे सरकारी घोडा आणि सरकारी हत्यार असणारा सैनिक. तर दुसरा आहे शिलेदार, म्हणजे स्वतःचा घोडा आणि स्वतःचे हत्यार असणारे सैनिक. त्यानंतर दोन हजार वीस मधील प्रश्न वाचूयात. माणूस सुरुवातीच्या काळात बोरूने लिहिण्यासाठी कोणत्या झाडाच्या सालीचा उपयोग करीत असे? तर आपलं उत्तर आहे पपायरस. त्यानंतर भारतातील पारशी समाज उपयोगात आणत असलेल्या कालगणनेला काय म्हटले जाते? तर शहेनशाही असं म्हटले जाते. नेक्स्ट, वैदिक संस्कृतीतील कोणत्या ग्रंथात औषधी वनस्पतींची माहिती आहे? तर औषधी वनस्पतींची माहिती आहे अथर्ववेदामध्ये. बीजगणिताला दिलेले अल्जेब्रा हे नाव मूळचे कोणत्या भाषेतील आहे? तर हे अरबी भाषेतील आहे. सातवाहन सत्तेची राजधानी असलेले प्रतिष्ठान हे ठिकाण सध्या कोणत्या नावाने ओळखले जाते? तर प्राचीन काळातलं प्रतिष्ठान म्हणजेच आजचं आपल्या महाराष्ट्रातलं पैठण शहर. त्यानंतर खालीलपैकी योग्य विधान विधाने कोणते आहेत ओळखायचे. निजामशहाने शहाजी राजांना सर लष्कर हा किताब दिला होता.
दुसरं बी आहे, निजामशहाने शहाजीराजांना बंगळूरची जहागिरी बक्षीस दिली होती. तर हे दोन्ही विधानं चुकी आहेत. का? कारण तो आदिलशहानं किताब दिला होता सरलष्कर, आणि निजामशहानं शहाजीराजांना बंगळूरची बक जहागिरी बक्षीस न देता ती आदिलशहानंच दिली होती, म्हणून दोन्हीही अयोग्य असणार आहे. छत्रपती शिवरायांच्या हिंदवी स्वराज्याचे निष्ठावंत पाईक नसलेल्या व्यक्तीचा पर्याय कोणता? तर ती व्यक्ती आहे दाऊद खान. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट, छत्रपती शिवरायांनी अष्टप्रधान मंडळातील प्रधान यांना त्यांच्या कामाचा मोबदला कोणत्या स्वरूपात दिला? तर रोख पगार या स्वरूपामध्ये. भावार्थ रामायणाच्या निमित्ताने लोकजीवन रेखाटणे व लोकनाट्याच्या परंपरेस उचलून धरणे या प्रकारच्या साहित्याशी संबंधित संत कोण आहेत? तर संत एकनाथ आहेत. त्यांनी भारूड, अभंग यामधून लोकजीवन रेखाटण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर भावार्थ रामायणातून देखील हे आपल्याला चित्रण त्यांचं दिसतं. त्यानंतर नेक्स्ट, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक प्रसंगी श्री राजा शिवछत्रपती ही अक्षरे कोरलेले कोणते नाणे पाडण्यात आले? तर ते नाणे पाडण्यात आले होतं सोन्याचे होन. त्यानंतर नेक्स्ट, माणूस सुरुवातीच्या प्राचीन काळात बोरूने खालील पर्यायापैकी कशावर लिहित असे? तर कच्च्या विटांचा तो वापर करत असे. त्यानंतर इतिहासाच्या संदर्भाने प्राक या शब्दाचा नेमका अर्थ कोणता? तर प्राक या शब्दाचा अर्थ होतो पूर्वीचा. व्यक्ती आणि त्यांचा कार्यकाळ लक्षात घेऊन योग्य कालानुक्रम लावायचा आहे. तर आपल्याला माहीत आहे की सर्वात अगोदर म्हणजे वर्धमान महावीरांचा जन्म आहे इसवी सन पूर्व पाचशे नव्याण्णव, नंतर गौतम बुद्ध, नंतर चंद्रगुप्त मौर्य, नंतर सम्राट अशोक. ठीक आहे, असा क्रम येईल. म्हणजे पर्याय एक हे आपल्या प्रश्नाचं इथं उत्तर असणार आहे. देवगिरीचे नामांतर करून दौलताबाद असे नाव ठेवणारा कोण? तर असे नाव ठेवणारा होता मोहम्मद तुगलक. ठीक आहे, मोहम्मद तुगलक, पर्याय चार. नेक्स्ट, गुरु ग्रंथ साहिब या शिखांच्या पवित्र ग्रंथात खालील पर्यायापैकी कोणाच्या रचनांचा समावेश आहे? तर चैतन्य महाप्रभू यांच्या रचनांचा समावेश आहे, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट, खालीलपैकी योग्य विधान विधाने ओळखायचे आहेत. आदिलशहाने शहाजी राजांना सर लष्कर हा किताब दिला होता. तोच प्रश्न त्यांनी आलटून पलटून विचारलाय. तर हे आता इथं विधान बरोबर आहे. निजामशहाने शहाजी राजांना बंगळूरचा जहागिरी बक्षीस दिली होती, तर ती आदिलशहानेच दिली होती, म्हणजे इथं परत ब चुकला, म्हणजे फक्त अ इथं योग्य असणार आहे. त्यानंतर छत्रपती शिवरायांच्या हिंदवी स्वराज्याचे निष्ठावंत पाईक नसलेल्या व्यक्तीचा पर्याय कोणता? तर यामध्ये निष्ठावंत पाईक नसलेले व्यक्ती आहे सलाबत खान, नूरबेग, काजी हैदर, सिद्धी मिस्री हे स्वराज्याशी निष्ठावंत होते. शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातील कोणाला युद्धाप्रसंगी लढाई करावी लागत असे? तर अमात्य आणि सचिवांना सुद्धा युद्धाप्रसंगी लढाई करावी लागत असे. छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिल्यांदा केलेल्या सुरतेवरील स्वारीचे प्रमुख कारण खालीलपैकी कोणते? तर स्वारीचे प्रमुख कारण आहे शाहिस्तेखानाच्या तीन वर्षाच्या राजवटीत स्वराज्याचे झालेले नुकसान भरून काढणे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाप्रसंगी श्री राजा शिवछत्रपती अशी अक्षरे कोरलेली कोणती नाणी पाडण्यात आली? तर सोन्याचा होन व तांब्याची शिवराई. त्यानंतर नेक्स्ट, इतिहासाचा जनक कुणाला म्हटले जाते? तर सर्वांना पाठ आहे, हिरोडोटसला इतिहासाचा जनक असं म्हटलं जातं. हडप्पा संस्कृतीची वैशिष्ट्ये खालीलपैकी कोणती? नगररचना व स्थापत्य अत्यंत प्रगत होते, बरोबर आहे. अ ही एक प्राचीन संस्कृती आहे, हे पण बरोबर आहे. या संस्कृतीत मंदिरे आढळत नाहीत, हे पण बरोबर आहे. म्हणजे अ ब क हे तीनही विधानं इथं बरोबर आहेत, म्हणून पर्याय क्रमांक चार असं उत्तर घ्यावं लागेल. मानवी उत्क्रांतीच्या टप्प्यातील निअंडरथल मॅन म्हणजे कोण? तर निअंडरथल मॅन म्हणजे शक्तिमान मानव.
शिवकालीन हिंदवी स्वराज्याचा किंवा साम्राज्याचा भाग नसलेला प्रदेश किंवा ठिकाण कोणतं? तर बुऱ्हाणपूर व तुळजापूर. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचे नव्हते तर ते साऱ्या राष्ट्राचे होते. त्यांचे आपल्या देशावर फार प्रेम होते आणि मानवी सद्गुणांचे ते साक्षात प्रतीक होते, असं कुणी म्हटलं आहे? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर भारतीय आरमाराचे जनक कोणाला म्हणतात? भारतीय आरमाराचे जनक कोणाला म्हटले जातं? तर छत्रपती शिवाजी राजे यांना भारतीय आरमाराचे जनक असं म्हटलं जातं. पैठण संत एकनाथ तर नरसी, ठीक आहे, पैठण येथे संत एकनाथांचा जन्म आहे, तर नरसी येथं संत नामदेवांचा जन्म आहे. त्यानंतर नेक्स्ट, कर्तव्यापुढे शिवराय नातेगोते मानत नसत या वाक्याशी संबंधित स्पष्टीकरण देताना विद्यार्थ्यांना शिक्षक कोणाचा दाखला देतील? तर बजाजी नाईक निंबाळकर यांचा. शिवरायांच्या काळात घोडदळ या सैन्यदलाचे संबोधन किंवा पद कोणते? तर ते होतं बारगीर. त्यानंतर खालीलपैकी औद्योगिक क्रांतीचे वैशिष्ट्य असणाऱ्या योग्य विधानांची संख्या किती? ठीक आहे, तर औद्योगिक क्रांतीची सुरुवात पोलाद व्यवसायातून झाली नाही. आपल्याला माहिती आहे की लंडनमध्ये कापड उद्योगापासून झाली, म्हणजे पहिला चूक. औद्योगिक क्रांतीची सुरुवात अमेरिकेनंतर फ्रान्स व जर्मनीमध्ये सॉरी जर्मनी व फ्रान्समध्ये झाली. तर औद्योगिक क्रांतीची सुरुवात अमेरिकेनंतर नाही, तिथं नव्हतं पाहिजे होतं, इंग्लंडनंतर जर्मनी व, म्हणजे हे पण चुकला. औद्योगिक क्रांतीमुळे जनतेची क्रयशक्ती वाढली हे आपण म्हणू शकतो. आणि आशिया खंडात औद्योगिक क्रांती प्रथम चीनमध्ये झाली, हे पण रॉंग आहे. सर्वात अगोदर आशिया खंडामध्ये जपानमध्ये झाली. म्हणजे योग्य विधानांची संख्या फक्त एकच आहे, मग एक आहे पर्याय दोनमध्ये, कारण फक्त तिसरंच योग्य आहे, ड सुद्धा चुकीचं आहे. त्यानंतर महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्याशी संबंधित नसलेली बाब खालीलपैकी कोणती आहे? ठीक आहे, तर सार्वजनिक पानवटे अस्पृश्यांना खुले करण्याचे विधेयक संमत करून घेतले, हेच असंबंधित आहे. कारण देवदासी प्रथेविरुद्ध चळवळ चालवली बरोबर आहे. बहुजन समाजातील स्त्रियांसाठी सुधारणेची चळवळ सुरू केली, डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना केली बरोबर आहे. म्हणजे मग उत्तर काय आहे? पर्याय एक हेच त्यांच्या संदर्भानं नाही, दोन, तीन आणि चार आहे.
व्यक्ती व संस्था यांच्या आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. ठीक आहे, तर आता आपण आपल्याला जे पाठ आहे ते आपण बघू शकतो. जसं बघा, फॉरवर्ड ब्लॉक म्हणलं की सुभाषचंद्र बोस म्हणजे सीचा एक. ठीक आहे, मग सीचा एक असं फक्त पर्याय तीनमध्येच आहे, सीचा एक बघा हे असं दोनमध्ये पण आहे, म्हणजे आपल्याला अजून एखादी जोडी पाहावं लागेल. ठीक आहे, मग यामध्ये आपल्याला अजून पाठ म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्वतंत्र मजूर पक्ष होता, म्हणजे बीचा चार. मग आता बीचा चार आहे का? येस. ठीक आहे, आता इथं बीचा चार आहे पण सीचा वन नाही, म्हणजे आपण जवळपास उत्तरापर्यंत पोहोचलोच आहे. ठीक आहे, मग लगेच आपल्याला लक्षात येतं की क्रांतिसिंह नाना पाटील म्हणजे राष्ट्रसेवा दल आणि पंडित मोतीलाल नेहरू म्हणजे स्वराज्य पक्ष. त्यानंतर आझाद हिंद सेनेचे कोणते ब्रीदवाक्य होते? तर ते होतं विश्वास, एकता आणि बलिदान. धर्म जात न पाहता माणसाची योग्यता पाहून शिवरायांनी स्वराज्यात नोकरीस ठेवलेल्या व्यक्तीचे खालील पर्यायापैकी कोणते उदाहरण अयोग्य ठरते? तर पायदळातील प्रमुख सेनानी सिद्दी मसूद. ठीक आहे, तर हे सिद्दी मसूद तर स्वराज्यात नव्हता, तो तर सिद्दी जोहरचा जावाई आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, म्हणून हेच उदाहरण अयोग्य ठरणार आहे. त्यानंतर योग्य विधानं कोणती ओळखायची आहेत? छत्रपती संभाजी महाराजांनी संस्कृतमध्ये बुधभूषण हा राजनीतीपर ग्रंथ रचला. त्यानंतर हे तर पहिलं विधान तर बरोबर आहे. त्यानंतर फारसी शब्दांना पर्यायी संस्कृत शब्द असणारा असा राज्यव्यवहार कोश शिवरायांनी तयार करून घेतला, म्हणजे रघुनाथ पंडित यांच्याकडून. ठीक आहे, मग म्हणजे ब पण बरोबर आहे. मग आता अ आणि ब असं उत्तर आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट, युरोपातील ख्रिस्ती धर्मातील धर्मसुधारणा चळवळ म्हणजे काय? तर युरोपातील ख्रिस्ती धर्मातील प्रतिधर्म सुधारणा चळवळ म्हणजे पोपच्या प्रेरणेने कॅथॉलिक पंथाच्या अनुयायांनी केलेले सामाजिक कार्य. तर प्रश्न असा होता की युरोपातील ख्रिस्ती धर्मातील प्रतिधर्म सुधारणा चळवळ म्हणजे काय, तर पोपच्या प्रेरणेनं कॅथॉलिक पंथाच्या अनुयायांनी केलेले सामाजिक कार्य. कारण प्रोटेस्टंट हे सुधारणावादी होते आणि कॅथॉलिक हे परंपरावादी होते. त्यानंतर गोपाळ हरी देशमुख यांच्याशी संबंधित नसलेली बाब खालील पर्यायापैकी कोणती? तर ती आहे दिग्दर्शन या साप्ताहिकातून शतपत्रांचे लेखन केले. ठीक आहे, तर दिग्दर्शन हे तर बाळशास्त्री जांभेकरांचं आहे. त्यांनी भाऊ महाजन यांच्या प्रभाकरमधून ते लिहिलं होतं, म्हणजे मग हेच उत्तर आहे, कारण बाकी बरोबर आहे तीनही पर्याय. नेक्स्ट, संस्था आणि संघटना यांच्या जोड्या लावायच्या आहेत. ठीक आहे, तर याच्यामध्ये बघा हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन, तर यामध्ये चंद्रशेखर आझाद, आझाद हिंद सेना, तर रासबिहारी बोस. इंडिया हाऊस, तर इंडिया हाऊस म्हणलं की श्यामजी कृष्ण वर्मा. हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन म्हणलं की सचिंद्रनाथ सन्याल. म्हणजे आपण जर पर्याय तीनची जर निवड केली तर आपल्या सर्व जोड्या बरोबर येतील. आझाद हिंद सेनेचे कोणते बोधचिन्ह होते? तर आदा आझाद हिंद सेनेचे बोधचिन्ह होते झेप घेणारा वाघ. स्वराज्याचे शत्रू आणि त्यांच्या विरुद्ध संघर्ष केलेल्या शिवरायांच्या स्वामिनिष्ठ व्यक्ती यांची अयोग्य जोडी शोधायची आहे. तर दौलत खान मुरारबाजी ही अयोग्य जोडी आहे, कारण ते दौलत खान मुरारबाजी अशी लढाई नाही आहे, तर ती दिलेर खान मुरारबाजी अशी लढाई आहे. त्यानंतर दिल्ली झाली दिनवाणी, दिल्लीशाचे गेले पाणी, राणी भद्रकाली कोपली. ठीक आहे, अशा शब्दात समकालीन मराठी कवी देवदत्त याने कोणाचे वर्णन केलेले आहे? तर हे वर्णन केले महाराणी ताराबाई यांचे. त्यानंतर तेरामधील प्रश्नांचं वाचन करूयात. खालील पर्यायापैकी समाजसुधारक व त्यांनी स्थापन केलेल्या संस्था यांची अयोग्य जोडी कोणती आहे? तर अयोग्य ना पंडित ईश्वरचंद विद्यासागर आर्य समाज हीच अयोग्य, कारण आर्य समाज हा स्वामी दयानंद सरस्वती यांनी स्थापन केलेला आहे, म्हणून पर्याय दोन.
प्रतियोगिता सह प्रतियोगी सहकारिता हे तत्व जाहीर करणारे लेखक सॉरी पर्यायापैकी कोण आहेत? तर लोकमान्य टिळक. मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायद्याच्या संदर्भानं ही कन्सेप्ट आहे. मुरुंबदेवचा किल्ला आणि खेळणा किल्ला यांची छत्रपती शिवरायांनी अनुक्रमे कोणती नावे दिलेली आहेत? तर राजगड आणि विशाळगड. खाली पर्यायातील शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातील मंत्रिपद आणि त्यांचे कामे यांची योग्य जोडी शोधायची आहे. तर ती आहे सचिव आज्ञापत्र तयार करणे. त्यानंतर मानवी उत्क्रांतीतील ताठ कण्याचा माणूस खालीलपैकी कोणता? तर ताठ कण्याचा माणूस आहे होमो इरेक्टस, म्हणजे पर्याय चार. आणि शेवटचा प्रश्न, इतिहास विषयाच्या त्रिमितीय संरचनेबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? तर प्राचीन, अर्वाचीन व मध्ययुगीन भाग पाडल्यास त्या स्थळानुसार संरचना असं म्हणतात. तर म्हणजे प्राचीन, अर्वाचीन, मध्ययुगीन ही काळानुसार झाली ना, तिला स्थळानुसार म्हणता येणार नाही. स्थळानुसार म्हणजे कशी? स्थानिक इतिहास, प्रादेशिक इतिहास, म्हणून अ रॉंग. ब राजकीय, सामाजिक व आर्थिक भाग पाडल्यास त्यास विषयानुसार संरचना असं म्हणतात, हे मात्र बरोबर आहे. याला क्षेत्रानुसार सुद्धा म्हणतात, म्हणून फक्त बी बरोबर आहे. अशा पद्धतीनं आपण जवळपास अठ्ठावन्न प्रश्नावर इतिहासाचं वाचन केलं. यावरून आपल्याला कळून येतं की नेमके कसे प्रश्न तुम्हाला परिसर अभ्यासातील या विषयामध्ये म्हणजे इतिहासाचे प्रश्न विचारलेले आहेत. या पद्धतीनं जर तुम्ही गेलात तर निश्चित त्याचा फायदा होईल. ज्या विद्यार्थ्यांना इयरवाईज पूर्ण विश्लेषण ऐकायचं आहे, म्हणजे आपण परिसर अभ्यासाची दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस या सातही वर्षाचे विश्लेषणाचे व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्ही ते आपल्या ओएसिस करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलवर किंवा टेलिग्राम किंवा व्हॉट्सअप चॅनलवर बघू शकता. धन्यवाद.